Shri Swami Samarth. Swami Shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस शनिवारी या दिवशी आहे संकष्टी चतुर्थी. या दिवशी आपण कोणते सेवा आणि उपाय करू शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. संकष्टी चतुर्थीला गणपती समोर दोन सुपारी आणि वेलची ठेवून त्याची पूजा करावी. या उपायाने विघ्नहर्ता प्रसन्न होऊन भक्तांच्या जीवनातील अडथळे दूर करतात. वासुदेवाला प्रसन्न करायचे असेल तर गणपतीचे पूजन अत्यंत शुभ मानले जाते. गणपतीची आराधना केल्याशिवाय वासुदेवाला संतुष्ट करणे अशक्य आहे. गणपतीची आराधना केल्याने वास्तुदोष दूर होतात. घरात बसलेले गणपती आणि कार्यस्थळी उभे असलेल्या गणपतीचा फोटो किंवा मूर्ती असावी. उभे असलेल्या गणपतीच्या मूर्तीचे पाय जमिनीला स्पर्श करत असावे, याने कार्यात स्थिरता येते. गणपतीचे मुख दक्षिणेकडे नसावे. घरात सुखशांती आणि समृद्धी हवी असल्यास सफेद रंगाची गणपतीची मूर्ती किंवा फोटो असावा. सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी शेंद्री रंगाच्या गणपतीची आराधना करावी. तुम्ही आर्थिक समस्येने त्रस्त असाल, ही समस्या दूर करण्यासाठी संकष्टी चतुर्थीला लाल रंगाचे कापड घेऊन त्यात श्रीयंत्र आणि सुपारी ठेवावी. त्यानंतर गणपतीची पूजा करून हे श्रीयंत्र आणि सुपारी लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवावी. यामुळे तुमच्या संपत्तीत वाढ होईल. तुम्हाला कोणत्याही कामात यश मिळत नसेल किंवा अडचणी येत असतील तर संकष्टी चतुर्थीला गणपती मंदिरात जाऊन गणपतीला लाल फूल, दुर्वा आणि मोदक अर्पण करावे आणि कार्यात यश मिळावे यासाठी प्रार्थना करावी. व्यवसायात किंवा नोकरीत कोणतीही प्रगती होत नसेल तर बुधवारचे व्रत करावे. या व्रतासोबत बुध ग्रहाच्या बीजमंत्राचा देखील जप करावा. कुंडलीतील बुध मजबूत होताच तुम्हाला यश मिळेल. शेअर मार्केटशी संबंधित लोकांना या दिवशी लाभ होण्याची शक्यता असते, त्यामुळे बुधवारच्या दिवशी कोणालाही पैसे उधार देऊ नका. आर्थिक आणि शारीरिक कष्टापासून मुक्ती मिळवण्यासाठी गायीला हिरवा चारा खाऊ घाला, तसेच मुगाचेही दान करा. मनोकामना पूर्तीसाठी गणपती किंवा दुर्गादेवीच्या मंत्राचा जप करा. मंत्र जप करताना योग्य तो उच्चार करा. गणपती बाप्पाला शेंदूर प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी पूजा करताना गणपतीला शेंदूर तिलक लावा आणि स्वतः देखील कपाळावर टिळा लावा. असे केल्याने तुमच्या आनंदात आणि संसारात वृद्धी होईल. तुम्ही मानसिक तणावाने त्रस्त असाल तर बुधवारी गणपतीला शमीची पाने अर्पण करा. असे केल्याने दुःख दूर होण्यास मदत होईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.